नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या मुलांवर मारहाण करण्याचा प्रयत्न झाला आहे. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडली आहे. या हल्ल्याचं कारण अद्यापही समोर नाही. पोलिसांना गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. तर नितीन देशमुख यांचा मुलगा पृथ्वी देशमुख यांच्यावर हल्ला करणारे अकोल्यातील सराईत गुन्हेगार असल्याची माहिती समोर येत आहे. पृथ्वी देशमुख हा कपड्याच्या दुकानासमोर उभा असताना काही सराईत गुन्हेगार त्यांच्याशी भिडले. त्यानंतर त्यांच्यामध्ये वाद झाला. वादानंतर त्यांच्यावर प्राणघातक हल्ला देखील झाला. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. नितीन देशमुखच्या मुलांवर हल्ला करणारे सर्वजण कृषी नगर भागातील रहिवासी आहे असंही समोर आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.